नमस्कार मित्रांनो, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज केलेले आहे, ज्यांचे पेंडिंग आहे, ज्यांचे रिजेक्ट झाले आहे व ज्यांचे अप्रूव्ह झालेले आहे, या सर्व महिलांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. परंतु ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण त्यांनी एक काम लवकर करून घ्यायचे आहे, नाहीतर जे पैसे तुम्हाला रक्षाबंधनला मिळणार आहे ते मिळणार नाही. पूर्ण डिटेलमध्ये माहिती समजून घेण्यासाठी या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या. तर पहा, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत या सर्व महिलांनी काय करायचे आहे पहा. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये आधार लॉग इन असे टाईप करून सर्च करा. येथे पहा, सर्वात वरती जी पहिल्या नंबरवरती वेबसाईट दिसत आहे माय आधार, ही आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे. यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. येथे तुम्हाला आधार सर्व्हिसेस या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर असे पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करायचे आहे. आता येथे पहा, लॉग इन ऑप्शन दिसत आहे. या लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर आता पहा येथे काय करायचे आहे. आता पहा, येथे आधार नंबर टाकायचा आहे व खाली कॅप्चा बॉक्समध्ये तो कॅप्चा जसाचा तसा येथे टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTP वरती क्लिक करायचे आहे. आता तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP येथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. आता लॉग इन बटनावरती क्लिक केल्यावर पहा, अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला येथे दिसत आहे. आता खाली पहा, तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन दिसत आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. बाकी कोणत्याच ऑप्शनवर क्लिक करायचे नाही. येथे क्लिक केल्यावर एका सेकंदाच्या आत कोणत्या बँकेला तुमचे आधार कार्ड लिंक आहे, भरपूर अशा महिलांनी नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून अर्ज करत असताना पासबुकची झेरॉक्स दिलेली आहे व बँक अकाउंटबद्दल माहितीसुद्धा दिली आहे. परंतु आधार कार्डला ती बँक लिंक आहे का की दुसरीच बँक आहे हे तुम्हाला येथे दिसणार आहे. तुमचे आधार कार्ड हे कोणत्या बँकेला लिंक आहे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर अशा प्रकारे. आणि बँक सीडिंग स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही, म्हणजे तुमचं खातं ॲक्टिव्ह आहे व त्या खात्याला आधार लिंकसुद्धा आहे, म्हणजे तुमचे पैसे व्यवस्थित तुमच्या खात्यात येणार आहे. आणि ॲक्टिव्हच्या ठिकाणी जर इनॲक्टिव्ह असेल तर याचा अर्थ आधार लिंक नाही समजून घ्या. तर आता तुम्हाला काय करायचे आहे पहा. तुम्ही नारी शक्ती दूत ॲपमध्ये अर्ज भरत असताना ज्या बँक अकाउंटची डिटेल्स दिली आहे त्या बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्या. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व तसेच खेड्यापाड्यातील गोरगरीब जनतेपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.